नमस्कार, मी चैताली, आपण पाहताय आपलाआवाज. सतीश वाघ यांच्या हत्येला छत्तीस तास उलटल्यानंतरही पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नव्हती. अखेर पोलिसांनी या प्रकरणात आता मोठी कारवाई केल्याची अपडेट समोर येत आहे. हडपसर पोलिसांनी पुणे गुन्हे शाखेच्या पथकांना मोठं यश आलं असून पोलिसांनी पवन शर्मा आणि नवनाथ गुरसाळे या दोन आरोपींना ताब्यात घेतलंय. पाहूयात.
महाराष्ट्र विधान परिषदेचे भाजप आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांचे अपहरण आणि हत्येच्या घटनेमुळे पुणे शहर हादरलं आहे. ही घटना नऊ डिसेंबर रोजी सकाळच्या सुमारास घडली होती. सतीश वाघ हे सोमवारी मॉर्निंग वॉकला गेलेले असताना सोलापूर रस्त्यावरील हॉटेल ब्ल्यू बेरी समोर सतीश वाघ यांचं अपहरण करण्यात आलं. त्यानंतर त्यांचा खून झाल्याचं समोर आलं. सतीश वाघ यांच्या अपहरण आणि हत्या प्रकरणात पोलिसांचे विविध पथक तपास करत होते. वाघ यांच्या हत्येला छत्तीस तास उलटल्यानंतरही पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नव्हती. अखेर पोलिसांनी या प्रकरणात आता मोठी कारवाई केल्याची माहिती समोर येत आहे. हडपसर पोलीस आणि पुणे गुन्हे शाखेच्या पथकांना मोठं यश आलंय. पोलिसांनी पवन शर्मा आणि नवनाथ गुरसाळे या दोघांना ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी आरोपींना वाघोली येथून ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली आहे. दोन आरोपींच्या चौकशी दरम्यान आठ ते दहा संशयित आरोपी फरार असल्याची माहिती मिळाली असून सतीश वाघ यांच्या अपहरण आणि हत्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार हा पवन शर्मा असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांना मिळाली आहे. इतरही फरार आरोपींना लवकरच अटक केली जाईल असं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे.